हॅलो, हाय, नमस्कार. पुन्हा एकदा माझ्या Kajal creation या यूट्यूब चॅनलवरती मी काजल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये जी ब्लाऊजची मापं घेतली होती त्या ब्लाऊजच्या मापावरुन मी आज तुम्हाला पेपर कशा पद्धतीने कट करायचा हे या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आपला आज क्लासचा दुसरा दिवस आहे. तर या पद्धतीने मी पेपर घेतलेला आहे आणि त्याची डबल घडी घालून घेतलेली आहे आणि त्याची बंद बाजूही स्वतःकडल्या म्हणजे मी ज्या साईडला बसलेली आहे त्या साईडला करून घेतली. या पद्धतीने आपण आता ही जी पेपरची डबल घडी करून घेतलेली आहे आणि त्याची जी बंद साईड आहे ती माझ्याकडल्या साईडने करून घेतलेली आहे, स्वतःकडल्या साईडला करायची आहे. आणि आता याच्यावरती मी जी मी वहीमध्ये ब्लाऊजची मापे घेतलेली आहेत ती सर्व टाकणार आहे. ज्या माझ्या नवीन मैत्रिणी शिकणार आहेत किंवा ज्यांना शिकायची इच्छा आहे ते हे व्हिडिओ बघून खूप सहज आणि स्टेप बाय स्टेप खूप समजू याने समजू शकतात. तर कोण अशा मैत्रिणी असेल त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, तुमच्या मैत्रिणी कोण असतील शिकणाऱ्या. तर तर इथे मी सर्वात अगोदर उंची घेतलेली, उंची साडेतेरा इंच आली होती या ब्लाऊजची आहे. त्यानंतर आपल्याला इथे शोल्डर टाकायचा आहे. तर शोल्डर पूर्ण शोल्डर होता अकरा इंच, त्याचा मी निम्मा साडेपाच इंच इथे घेतलेला आहे. ते पूर्ण शोल्डर टाकल्यानंतर तिथूनच खाली आपल्याला या पद्धतीने मुंडा जो मुंडा घेतला होता तो इथे घ्यायचा आहे साडेपाच इंच. मुंड्याचं देखील मी मार्किंग करून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला हाफ शोल्डरचं मार्किंग करायचं आहे. तर हाफ शोल्डर आपला हा साडेतीन इंच घ्यायचा आहे आणि गळ्यासाठी आपल्याला सव्वा दोन इंच किंवा दोन इंच ठेवायचं आहे. यामुळे काय होतं तर आपला शोल्डर जो आहे तो उतरत नाही, एकदम परफेक्ट असं ब्लाऊज फिटिंगला बसतं. त्यासाठी आपल्याला गळा आहे तो दोन किंवा सव्वा दोन याच्या दरम्यानच घ्यायचा आहे. तर मी इथे बॉक्स तयार करून घेतला, गळ्याचं माप टाकलं खा साडेपाच इंच आणि बॉक्स तयार केला. आता त्यानंतर मी कमरेचं मा छातीचं माप टाकते. तर छातीचं माप इथं आपलं होतं दहा इंच. तर मी या पद्धतीने मुंड्याकडल्या साईडलाही बॉक्स तयार करून घेतलेला आहे दहा इंचाचं मार्किंग करून या पद्धतीने. त्यानंतर सर्वात खालल्या साईडला आपल्याला इथे कमरेचं माप टाकायचं आहे. कमरेचं माप होतं नऊ इंच. तर मी इथे नऊ इंच कमरेचं माप टाकून घेतलं आणि या पद्धतीने तिरकी रेष ओढून घेतली. म्हणजे ज्या पद्धतीने माप आलं आहे त्या पद्धतीने रेष येणार आहे इथे. तर इथेही तिरकी रेष ओढून घेतलेली आहे इथून पूर्ण छातीपासून कमरेपर्यंत या पद्धतीने. आता इथे आपल्याला मुंड्याला जे शेप द्यायचा आहे त्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर अगोदर दीड इंचावरती मार्क करायचा आहे आणि त्यानंतर एका इंचावरती या पद्धतीने आणि इथे गोलाकार असा शेप देऊन घ्यायचा आहे दोन्ही जे आपण माप घेतलेले आहेत त्याच्यावरून या पद्धतीने. तर एक आहे पाठीमागच्या साईडसाठी आणि दुसरा आहे तो पुढच्या साईडसाठी. त्यानंतर इथे गळ्यासाठी मी मार्किंग करून घेतलं. गळ्याला अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आहे, ते बॉक्साच्या तिरपी तिरकं अर्धा इंच घेऊन तिथून आपल्याला गळ्याचा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर खालच्या साईडला मी साडेतीन इंच घेतलेला आहे ब्रापट्टीसाठी आणि कमरेकडल्या साईडने तीन इंच घ्यायचं आहे आणि पुढच्या साईड ज्या साईडला बंद बाजू आहे त्या साईडला साडेतीन घ्यायचं आहे आणि कमरेकडली साईड आहे तिकडं तीन इंच घ्यायचं आहे आणि या पद्धतीने इथे देखील रेष ओढून घ्यायची आहे. आणि याच रेषेवरती आपल्याला आता कटोरीचं माप टाकायचं आहे. कटोरीचं माप आहे पाच इंच, तर इथे मी कटोरीचं माप टाकलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला जो एका इंचाचा आपण सेप देण्यासाठी माप मार्किंग केलेलं होतं मुंढ्यामध्ये, तिथून खाली या पद्धतीने अडीच इंचावरती तिरकं मार्क करायचं आहे आणि गळ्याकडल्या साईडने पाव इंचावरती आणि या पद्धतीने आपल्याला सेप द्यायचा आहे कटोरीसाठीचा. ही आपली कटोरी झाली आहे. तर हे आपलं सर्व कटोरी ब्लाऊजसाठीचं मार्किंग आहे ते झालेलं आहे. अगदी व्यवस्थित आणि स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगितलेलं आहे. या पद्धतीने जर तुम्ही पेपर कट केला तर तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट बसणार, कुठेही काहीच कमी जास्त होणार नाही. आता मी हा कट करून घेते. कट करताना सर्वात अगोदर वरल्या शोल्डरकडल्या साईडने कट करायचा, त्यानंतर कमरेकडल्या साईडने खालून वरती या पद्धतीने कट करायचा आणि जो वरच्या साईडचा मुंडा होता दीड इंचाचा तो कट करून घ्यायचा आहे अगोदर या पद्धतीने. तर हे माझं प कट करून झालेलं आहे. आता याच्यातून आपल्याला पाठीमागचा भाग सेपरेट करायचा आहे. त्यासाठी इथून मधून आपण जे बंद से पेपर घेतलेला आहे त्याची घडी कट करून घ्यायची आहे. तर घडी कट केलेली आहे. आता आपण जो पाठीमागची भाग काढलेला आहे त्याला गळ्यासाठी आपण इथे थोडीशी कात्रीने कट मारून घेणार आहे. म्हणजे नंतर आपल्याला तिथे गळ्याचं माप टाकलं की लगेच कट करता येईल, जास्त मापे घ्यावी लागणार नाहीत यासाठी. तर मी तो पाठीमागचा पेपर आहे तो ठेवून दिलेला आहे. आता आपण पुढच्या पेपरची कटिंग करून घेऊया. तर सर्वात अगोदर मी पुढचा गळा आहे तो कट केला या पद्धतीने. नंतर आपला एका इंचाचा मुंढा कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने मी एका इंचाचा मुंडा देखील कट करून घेतलेला आहे. त्यानंतर कटोरी कट करायची आहे आपल्याला या पद्धतीने. कटोरी ही ही आपली परफेक्ट कटोरी नाही झालेली अजून, आपल्याला कटोरी वाढवायची आहे, कारण टक्ससाठी आपल्याला कटोरी वाढवून घ्यावी लागते. त्याशिवाय आपली कटोरी परफेक्ट प पप वगैरे कटोरीचा येण्यासाठी आपल्याला कटोरी दुसऱ्या पेपरवरती वाढवावी लागते. तर याच्यातून आपल्याला हे दोन पार्ट मिळालेले आहेत, याला काहीच करायचे नाही, हे आहेच ठेवायचे. आता यानंतर आपल्याला ही कटोरी जी आहे ही दुसऱ्या पेपरवरती वाढवून घ्यायची आहे. तर कटोरी वाढवण्यासाठी मी दुसरा पेपर घेतला.
आणि याला आता या पद्धतीने दुमडून दोन्ही टोक बरोबर धरून मधून कात्रीने कट मारून घेतला आणि दोन्ही साईडला आपल्याला आता कटोरी वाढायची म्हणजे चारी बाजूने आपल्याला अंतर ठेवून बरोबर मधात कटोरी ठेवायची आहे. आणि या पद्धतीने आपली जी अगोदरची छोटी कटोरी आहे त्याला मार्किंग करून घ्यायचं आहे एकदम व्यवस्थित असं. तर मी याला पूर्ण असं मार्किंग करून घेतलेलं आहे या पद्धतीने. आता याच्यात आपल्याला आपण जिथे मधात कटोरी जो कात्रीने टक लावून घेतला होता तिथून आपल्याला खाली दीड इंच घ्यायचं आहे. मी आता चेक करते, आपली कटोरी पाच इंच होती, आपलं अडीच इंचावरती ते मार्किंग आलं पाहिजे. तर अडीच इंचावरून खाली मी दीड इंच घेतलं, साईडला सव्वा एक सव्वा एक इंच दोन्ही साईडला घेतलेलं आहे या पद्धतीने. आणि आता ही मी जॉईंट करून घेणार आहे. तर खालचं जे आहे दीड इंच तिथं आपल्याला तिरक्या रेषा जोडून घ्यायच्या आहेत. सव्वा एक सव्वा एक इंच घेतले तिथून या पद्धतीने. आणि वरती फ्रंट साईडला म्हणजे हुकाकली साईड जी असते त्या साईडला या पद्धतीने तिरकी रेष मारून घ्यायची आहे. आणि ज्या साईडला आपल्याला कटोरी जोडायची आहे तिकडे आपल्याला गोल असा आकार द्यावा लागतो. तर इथे मी उगं किंचित पाव इंच पाव इंचाला म्हणजे अर्ध्यालातून कमी दोन रेषा एवढा अंतर वरून घेतलेलं आहे आणि खाली आपल्याला सव्वा एक इंचापर्यंत असं सेप देत वाढवायचं आहे. तर ही आपली कटोरीचं रेडी आहे, ही परफेक्ट कटोरी आपली रेडी झालेली आहे. आता ही सुद्धा कट करून घ्यायची आहे आपण ज्यावर पद्धतीने मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरून. तर या पद्धतीने कट करायची आहे. आणि ही कटोरी एकदम परफेक्ट अशी बसते, चपटी होत नाही, एकदम पफ वगैरे व्यवस्थित येतो. तर तुम्ही देखील या पद्धतीने ट्राय करून पहा, तुम्हालाही नक्की जमेल. असेच नवीन नवीन व्हिडिओ माझे पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळून जाईल. तर या पद्धतीने आता ही आपली कटोरी रेडी झालेली आहे.
तर या
पुन्हा कटोरीला टक्स देण्यासाठी आपल्याला खाल्ल्या साईडने दीड इंच घ्यायचं आहे या पद्धतीने आणि उभं जे आहे ते अडीच इंच घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि ते आपल्याला आपण ब्लाऊजवरती तर शिलाई मारणार आहे, तर या पद्धतीने दुमडून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता कटोरीचा पफ वगैरे एकदम व्यवस्थित असा आलेला आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.